स्मशानभूमी म्हणजे माणसाच्या अंत्ययात्रेनंतरचं शेवटचं ठिकाण. मृताच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून इथं पारंपरिक आणि धार्मिक विधी केले जातात. काही ठिकाणी मंत्रोच्चार सुद्धा होतात. अंत्ययात्रेचा मार्ग जास्तीत जास्त स्वच्छ आणि मनशांती देणारा असावा. यमगेतील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या अंत्ययात्रेच्या मार्गावर मात्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. शिंदेवाडीतील स्मशानभूमी आणि उड्डाणपुलानजीक बाजूला असलेल्या ओढ्यात घनकचऱ्यामुळं घाणीचं साम्राज्य पसरलंय. याची त्वरित विल्हेवाट लावावी अशी मागणी सामाजिक संस्था आणि नागरिकातून होतीये. खरकट्या पत्रावळ्या, प्लास्टिक पिशव्या, कागदांचे ढीग, औषधाच्या पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, आईस्क्रीम, खाद्यपदार्थांचे कप, कुजलेले अन्नपदार्थ शेजारच्या ओढ्यात साठून राहतात. तेथील दूषित पाणी पुढं नदीला जाऊन मिळतं. त्यामुळं नदीकाठच्या गावात रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीनं याबाबत त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून होतीये. घनकचऱ्यामुळं घाणीचं साम्राज्य निर्माण होत असून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी सामाजिक संस्था, पदाधिकारी आणि नागरिकांनी केली आहे.